म्हणजे नमस्कार. आज बुधवार दिनांक 23 जुलै 2025 आणि आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाजाचा व्हिडिओ टाकत असतो. या सोमवारी सुद्धा आपण हवामानाचा अंदाजाचा व्हिडिओ टाकला होता आणि त्यात सांगितलं होतं की बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात विदर्भात आणि लगतच्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडू शकतो आणि त्या पद्धतीनं पाऊस बऱ्याच ठिकाणी पडला आहे. काही ठिकाणं अजूनही दमदार पाऊस नाही आहे, पण आता चिंता मिटली आहे, कारण आता पुढचे म्हणजे आता येणारा हा शुक्रवार शनिवार जो आहे हा जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात दमदार पाऊस पडणार आहे, मोठा पाऊस पडणार आहे. कारण एक सिस्टीम डेव्हलप झाली आहे, कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे आणि त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं काय होतं आहे, 24 जुलै म्हणजे गुरुवारी कुठं किती पाऊस पडेल जर आपण पाहिलं तर त्या कमी दाबाच्या पट्ट्याचा सुरुवात ही होते पूर्व विदर्भापासनं. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियामध्ये भरपूर पाऊस उद्या पडणार आहे. बाकी कोकणात सुद्धा आहे, बाकी महाराष्ट्रामध्ये उद्या विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र शुक्रवारी ही मेन ॲक्टिव्हिटी जी आहे शुक्रवारी ॲक्टिव्ह होते आणि त्याचा परिणाम पूर्व विदर्भात दमदार खूप मुसळधार पाऊस पडेल. तिथे नद्यांना ओढ्या नाल्यांना पुरं येतील, शेतातून पाणी वाहील, इतका मोठा पाऊस पडेल शुक्रवार आणि शनिवार. तर इथे गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया ह्या 5 जिल्ह्यांमध्ये पूर्व विदर्भामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर मग अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, जळगाव, धाराशिव, जालन्यातला बराचसा भाग इथे सुद्धा चांगल्या पावसाचा अंदाज शुक्रवार दिनांक 25 तारखेला आहे. दिवसभर चालणारा पाऊस या सगळ्या भागामध्ये असू शकतो आणि राहिलेल्या उर्वरित भागामध्ये मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील, असा हा शुक्रवारचा अंदाज आहे. आणि शनिवारी पहा, शनिवारी सुद्धा हे थोडंसं इकडं सरकतंय, त्यामुळे याचा परिणाम विदर्भ, पूर्ण विदर्भ शनिवारी सुद्धा जवळपास पूर्ण विदर्भात अमरावतीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दिसते. त्या बाजूला अकोल्यात सुद्धा चांगला पाऊस पडेल, वर्ध्यामध्ये सुद्धा मुसळधार. शुक्रवारी ही सिस्टीम इकडं होती, आता ही इकडं आली आहे, त्यामुळं उत्तरेकडच्या भागामध्ये मोठा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. घाटाखालचा बुलढाण्याचा मोताळा, मलकापूर वगैरे तिकडे बऱ्याच दिवसाचा पाऊस नाही, तिथे पाऊस पडेल. जळगाव बऱ्याच दिवसाचा कोरडा आहे, तिथे सुद्धा चांगला पाऊस पडेल. आणि मग राहिलेलं आपलं धाराशिव आहे, नाशिक आहे, जालना आहे, परभणी आहे, बीड आहे. बीड तहानलेलं होतं बऱ्याच दिवसाचं, इथे सुद्धा चांगला पाऊस पडेल शनिवार. म्हणजे शुक्रवार आणि शनिवार चांगल्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी आहे.
विदर्भात तर मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि लगतच्या मराठवाड्यामध्ये सुद्धा दमदार पाऊस पडू शकतो आणि मध्य महाराष्ट्र किंवा जो राहिलेला एरिया आहे तिथे सुद्धा पाऊस कमी जास्त प्रमाणात हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. शुक्रवार आणि शनिवार ह्या महत्त्वाचे आठवड्यातले 2 दिवस पावसाचे महत्त्वाचे दिवस आहेत. या दरम्यान पूर्व विदर्भात नदी नाले ओढे सगळे वाहतील, जोराचा पाऊस राहील. पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी मोठे पाऊस पडतील, पूरस्थिती उद्भवू शकते पूर्व विदर्भामध्ये. वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये सुद्धा चांगलाच पाऊस पडेल, तिथे सुद्धा पूरस्थिती काही ठिकाणी उद्भवू शकते. कोणीही प्रवास करताना पुलावरून पाणी असेल तर कितीही तुम्ही हिंमतवाले असले तरी त्याच्यावरून पुलावरून गाडी नेऊ नका. आपल्या स्वतःची इतरांची सगळी काळजी घ्या अशी मी त्याला सगळ्यांना विनंती करतो. रविवारी मात्र कोरडा हवामान होतोय, सिस्टीम चालल्या जाते तिकडं मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठेतरी काहीतरी पडलं थोडंफार तर पडेल, अदरवाईज सगळीकडे सार्वत्रिक पाऊस नाही. आणि बुधवार ते रविवार जर आपण पाहिलं, इथं दोन नकाशे आहेत, दोन मॉडेल. हा मॉडेल सांगतंय की गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. आणि त्याच्या खालोखाल यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जळगाव जिल्हा आहे आणि त्याच्या खालोखाल मग परभणी, बीड, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार असं म्हणजेच जवळपास सगळीकडेच पाऊस आहे. नकाशा 2 मध्ये सुद्धा तसंच आहे. कोकण तर पूर्ण पाऊसच पाऊस आहे. इथे सुद्धा गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली इथे मुसळधार अतिमुसळधार पाऊस आहे. त्याच्या खालोखाल मग आपलं वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती आहे. त्याच्या खालोखाल अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, बुलढाणा आहे. त्याच्या खालोखाल मग असं या पद्धतीनं दोन नकाशे इथे तुम्हाला दाखवलेले आहेत. तर आनंदाची बातमी आहे, दमदार पावसाची आपल्याला सगळ्यांनाच आतुरतेनं वाट पाहत होतो आपण. सर्व शेतकऱ्यांनी 2 दिवस आहे, म्हणजे उद्याचाच दिवस आहे, समजा काही कामं करायचे असतील व्यवस्थित कामं करून घ्या. शुक्रवार शनिवारी मोठ्या पावसाची शक्यता आहे. आणि धन्यवाद.